हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली होती. तर आज आम्ही गुजरातला म्हणजे दमणला जायला माघारी निघणार होतो रात्री. आम्हाला रात्रीची ट्रॅव्हल्स असते. इकडनं जाताना 10-10:30पर्यंत ट्रॅव्हल्स येऊन जाते आणि आम्ही इकडनं जाताना रात्री निघतो, तिकडनं येताना दिवसाचं निघतो. त्याच्यामुळे म्हटलं चला आता आईकडे जाऊन येऊया, कारण शेवटचा दिवस होता. आधी गेली होती दिवाळीच्या वेळेस, पण तरीही जाताना आपल्याला एकदा तरी जायची म्हणजे इच्छा असतेच. आणि मेन म्हणजे माझ्या वडिलांच्या गोळ्या ज्या होत्या ना, त्या पण संपलेल्या होत्या, तर मला त्या पण घेऊन जायचं होतं. आणि माझ्या आईचं घर आहे ना जास्त लांब नाही आहे, म्हणजे सासर माहेर जवळच आहे. जर डायरेक्ट गेलं ना तर 17 किलोमीटर पडतं आणि म्हसवडवरून गेलं ना इकडनं वळून तर मग 30 किलोमीटर माझं माहेरचं घर पडत असेल, कारण म्हसवड 15 आणि तिथून पुढे माझं माहेरचं घर 15 असं. तर आम्ही म्हसवडला आलेलो होतो आणि आज बुधवार बाजार होता म्हसवडचा, त्याच्यामुळे बघा सकाळ सकाळी इथं ना बाजार भरायला सुरुवात झाली. तर आम्ही घरून कितीला निघलो असेल, 7:45 की 8 वाजताच निघलेलो होतो, तरीसुद्धा सकाळी सकाळी एवढा बाजार भरलेला होता. आपण ज्या मेन गोष्टी आम्हाला पाहिजे होत्या ना त्या मेन गोष्टी मिळाल्याच नव्हत्या, कारण त्यांचासुद्धा लावालावीचं चालू होतं, बाजार लावायचा आणि भरलेला नव्हता. 10-11 वाजता इतकी जास्त गर्दी असते ना ह्या बाजारात, म्हणजे बुधवारी जर बाजारला कोणी गेलं खूप जास्त गर्दी असते ह्या बाजारला, कारण भरपूर लोकं येतात, आजूबाजूच्या गावातले सुद्धा सगळेजण येतात. आम्ही बघितलं की काही मिळतंय का, म्हटलं चला चक्कर टाकून येऊया आतमधून, काही मिळालंच तर मिळालं, पण काही नाही मिळालं, सगळं बंद होतं. आणि इकडे बघा सगळी दुकानं वगैरे लावायला चालू झालेली होती. तर म्हसवडला आलं ना की काही 2-4 गोष्टी खूप प्रसिद्ध आहेत, जसं की मेवा तुम्हाला दिसत असेल, ही जी गाडी आहेत ना त्याच्यावरती तुम्हाला मेवाच भेटेल फक्त, आणि इतका छान मेवा ना की दुसरीकडे तुम्हाला अशा प्रकारचा टेस्टी एवढा मेवा भेटतच नाही. अगदी म्हसवड सोडून शेजापाजारीसुद्धा भेटत नाही, इतका प्रसिद्ध आहे ना. आम्ही गेलो की नेहमी आणत असतो मेवा आणि खाजा, या दोन्ही गोष्टी इथं प्रसिद्ध आहेत, त्याच्यामुळे त्या घेतल्या आणि मग आम्ही निघालो आणि आमची कामंही झाली. 8 वाजता आलो होतो, पण निघता निघता आम्हाला 10:30 होत आले होते, कारण बाजार भरेपर्यंत आम्हाला इकडे तिकडे टाइमपास करावा लागला. आणि निघाल्यानंतर बघा ही माझी शाळा आहे, म्हणजे मी 10वीपर्यंत इथं शाळेला होती. अगदी माळा शाळा आहे, आसपास काही नाही आहे. ही अशी शाळा आहे, फक्त साईडला एक छोटीशी टपरी होती, ती पण काय रोज चालू नसते, कधी कधी चालू असते. तर बघा इथं तुम्हाला पुढे दिसेलच की साईडला एक छोटीशी टपरी आहे आणि हे स्टँड आहे. ही शाळा संपल्यानंतर त्याच्यानंतर मी कॉलेजला म्हसवडला होते. आणि आता इथून आमचं मेन म्हणजे गाव सुरू होतं, हद्द. इथून पुढे बघा इथं लिहिलेलं पण आहे.
बघू शकता ग्रामपंचायत रांजणी म्हणून लिहिलं आहे. इथून स्टार्ट होतं आणि तिथून थोडंसं पुढे गेलं ना आमचं जे कुळदैवत म्हणतात ना शिंगोबा प्रसन्न, ते मंदिर आहे. मला इथं कधी बसावं लागायचं, कधी इकडनं ST यायची, कधी तिकडनं ST यायची, जसं असेल तसं. पण खूप लांब. अगदी मी ना 5वीपासून ते 15वीपर्यंत हे सगळं म्हणजे एवढं अंतर चालत होते. याचा आत्ता मला ना खूप विशेष वाटतं की मी कसं काय एवढं चालू शकते. ते जे स्टँड होतं ना तिथून ह्या बघा हा पूर्ण माळाचा रोड आहे. ह्या पूर्ण माळाच्या रोडपासून ते पलीकडे एक डोंगर दिसतोय छोटासा आमच्या आईच्या घराच्या मागचा. किती लांब आहे बघू शकता. साधारण 3.5-4 किलोमीटरचं तर हे अंतर असेलच मला वाटतंय, 3च्या तर वरच असेल. आणि हे मी रोज चालत जात होते, येत होते. सायकल पण नव्हती आणि काहीच नव्हतं. चालत जायचं, चालत यायचं, खूप वेळ जायचा. जवळजवळ 1.25 तास मला चालायला जात होता, कितीही फास्ट चाललं तरी. तर बघा हा तो डोंगर जरा दूरनं दिसत होता आणि खूप लांब आहे. एवढं लांब मी चालत होते. मला याचं खरंच खूप विशेष वाटतं आता, कारण आता मी नाही एवढं चालू शकणार. थोडं जरी चाललं ना, रुद्राला स्कूलमध्ये आणायचं म्हटलं तरी मला चालायचा कंटाळा येतो आता. पण पहिलं खूप केलेलं आहे. आणि चौथीपर्यंतची माझी जी शाळा होती ना ती इथं आहे बघा, ह्या डोंगराच्या खाली पायथ्याला. इथंपर्यंत मी चौथीपर्यंत होते ह्या शाळेमध्ये. आणि इथून सरळ पुढे गेलं की मग आमची वस्ती सुरूच झाली. अंगणवाडीची शाळा आमची दुसरी होती, इथं चौथीपर्यंत होती. आणि बघा मुलं वगैरे यायलाच लागलेली होती शाळेत आम्ही जाताना घरी.
बाय. कुठं करायचं चाललाय का? कुठं कर नाही येत.
खा की आता आम्ही आहे तवर.
नको मला ठेव,
राहू दे आजीला, ती आजी खाते.
ही आणलं ते चॉकलेट.
मग कसल्या? मग लाल पाहिजे त्या वय.
अरे नको बाबा चॉकलेट नको.
चॉकलेटच लावते ते. 2 डबे आणले ते बघ का आता ते.
नाही चॉकलेट कशाला, नको चॉकलेट.
मी कुठं लावते आता? लाव कधी संपल्या तर होते की एखाद दिवस लावाय तरी.
मायाला नाही आता. मी नाही चॉकलेट माया नाही तिथं चॉकलेट घेऊन आले लाल चॉकलेट आण म्हणलं.
नाही इतक्या मोठ्या माया वही नाही लावत. चॉकलेट नाही त्या, म्हणजे लाल तुम्हाला सांगितलं नव्हतं लाल किंवा चॉकलेट, त्याच्यामुळे मी ती चॉकलेट आणले. तर मला काय माहीत लाल आणायचे.
तुलाच माहित नाही लाल चॉकलेट.
आधीच एक दुकान उघडं नव्हतं, उघडूच तर तिथंच बसली होती बाहेर, माहीत आहे. घरनंच म्हणत होते थोडं उशिरा जाऊया तर एवढं सकाळ सकाळी. खजी आणलं ते खजी खा.
मस्त जेवायचं पाण्याचं.
तो बाबान पिरू आणला रुद्र.
घे हाय तर पेरू आणले ते घ्यायच्यात. आम्ही आणले होते तिथं घरी, तिथं आहे की बाग. तर आता आलोय इथं आईच्या घरी आणि आता ते दोघंच आहेत, कोणी नाही, त्याच्यामुळे सगळेजण गेलेत. भाऊ पण गेलाय मुंबईला, बहीण आलेली ती पण गेली. आणि इतकं वारं सुटले ना प्रचंड, म्हणजे इथं आमच्या घरी माळाला इतकं वारं असताना रात्री तर बापरे एवढी थंडी वाजते ना, म्हणजे विचारूच नाही की किती थंडी वाजते इथं. कारण टेकडावरती घर असल्यामुळे ना सगळी हवा सुटते. आणि मी इथं आली ना की मला फक्त करमतं ते म्हणजे या एवढ्याच जागेमध्ये, ही जेवढी हिरवीगार हिरवळ दिसते की नाही एवढ्यामध्ये मला घरात पण नाही बसावंसं वाटत. इथंच मी झाडाखाली आपली चटई टाकून इथंच बसत असते. आपल्या इथलं थोडासा जागा ना तो थोडा बरा वाटतो. तर इतकी छोटी छोटी याला केळे लागलेत ना बघा, इकडे एक फुल पण आलंय केळ्याला. तर मला ना आईला चिप्स कसे करायचे शिकवायचे होते, कारण तिला खूप आवडतात, खूप म्हणजे खूप. पण आम्ही आणि ऋतूला पण आवडतात.
मला पण आवडतात.
पण आलो होतो दुसऱ्याच, तिला आढळायला आलेले मी, कारण संध्याकाळी आम्ही निघतोय त्याच्यामुळे. आणि अजून एक काम होतं माझं, जे नाव कमी झाले नाही इकडनं त्याचा दाखला न्यायचा होता मेन, त्याच्यामुळे ते गावात गेले, मग त्यांचेच फोनवर फोन, असं झालं तसं झालं, हे नाही ते नाही, त्याच्यामुळे मला ती जमलंच नाही करायला. आणि लगेच आता जायचं आहे माघारी, कारण तिथून जाऊन म्हसवडला जाऊन तिथनं तिकडचा सासरचा बाजार पण न्यायचा आहे.
मम्मा, मम्मा, जब मेरी आंख में मच्छर जाते हैं और मैं मेरी आंख को बंद कर ना तो मच्छर बिगड़ जाते हैं, मैं को बड़ा सा काला बना देते हैं.
काय हां, त्याच्यामुळे नाहीतर तिला शिकवणार होते, अवघड तर नाही आहे, कारण तिला इतके आवडतात ना चिप्स कच्च्या केळ्याचे, म्हणजे चिप्स कोणते असू द्या खूप आवडतात.
हाँ, मला पण.
आणि करणं तर अजिबात अवघड नाही आहे. आणि रुद्राला पण आवडतात, कारण काय दोन चार केळ्या, दोन तीन केळ्या, दोन केळ्याचं केलं असतं ना भरपूर झालं असतं.
अरे
पण आता तिला पण घाई लागली, शेळ्या सोडायच्या, त्या आता 12 वाजत आलेत, म्हणजे आम्हाला इथं पोहोचायला 10:30 वाजले होते, तरी आम्ही घरूनच लवकर निघलो होतो 8 वाजताच.
हो, पहिला मी माझी मम्मीच्या
आणि त्याच्यामुळे मग आणि लगेच आलेल्या माझ्या वडिलांनी पेरू तोडून आणला झाडाचा. आलेत, भरपूर पेरू वगैरे चिक्कू येतात भरपूर, त्या दोघांना लय झाले. केळं पण असतात आता, छान फुलं यायला लागलीत केळीला, आणि तिकडचीला तर मोठी झालेत, चिप्स करायच्या सारखे होते.
पादल्या
तर आता चला इथलं आवरायचं आणि जायचं आता, कारण घरी जाऊन अजून बॅग वगैरे पण ते सगळं भरायचं आहे, काय न्यायचं काय नाही ते पण. इकडे पण बघा मस्त अशा पावट्याच्या शेंगा लागल्या तिकडनं सगळ्या.
आता आता अजून काय खाल्लंय तो?
धुतलंय की
धुतला आताच धुतला एवढ्या एका मिनिटापूर्वी.
हो बाय, या बादलीत नुसतं बुडून.
जा जा जा, अरे आजीला पा देऊन ये, पळ पळ. जा तू म्हणा, जा तू म्हण,
बाबाला.
जाऊ का म्हणा, जा बाबाला पण देऊन ये.
बाबाला पाहतो.
जा तू म्हण की, जा तू म्हण की, जाऊ का म्हण की, म्हण की आजीला जाऊ का.
जाऊ का?
तर बराच वेळ तिथं बसलो, 12:30 वाजता मग निघालो. म्हटलं जाऊन अजून बॅगा वगैरे पण भरायच्या होत्या, तर म्हटलं चला जाऊया. आणि तिलाही काम होतं, तिला भिजवायला जायचं होतं, तर आम्ही गेलो, त्याच्यामुळे तिला नाही जाता आलं. तर नंतर बाजार केला.
तर आता भरली बॅग वगैरे भरली आणि आमच्या बॅगा भरायच्या म्हणून बाया रानातनं म्हणजे दुपारीच घरी आल्यात की यांच्या बॅगा भरून द्यायचं आहे. आमच्याकडे कोणी चाललं ना की म्हणजे सगळ्यांना सगळेच असतात आणि बॅगा बिगा भरू लागितलं तर भरल्या बॅगा. काय नव्हतं, जाताना भरपूर कपडे असतात येताना इकडं, पण माघारी जाताना काहीच नसतं, अर्ध्यापेक्षा जास्त कमी होतं, कारण द्यायचेच भरपूर असतात त्याच्यामुळे. आणि बरेच जण म्हणतात बरं का जुने कपडे द्यायचे नाही, द्यायचे नाही वगैरे, पण मी ह्या वेळेस ना रुद्राचे कपडे आणले होते, द्यायचे नव्हते, ठरवलं होतं देणार नाही, फक्त आणले होते येताना. म्हटलं कशाला पण वाकळाला वगैरे शिवाय होतील. पण ज्या दिवशी मी आले त्या दिवशी म्हणजे इथले एक पोरगं द्या आमचा खेळ होता दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी तर बघितलं त्याच्या अंगावर इतकी म्हणजे फाटकी तुटकी कपडे होते, काही नव्हतंच त्या कपड्यामध्ये म्हणायसारखी, फक्त कपडे म्हणाय कपडे होते, आमच्या जवळचेच आहेत इथलेच. पण प्रत्येकाची परिस्थिती गरीब, आपली मीडियम आहे तर आपल्या नशिबानं, त्यांची त्यांच्या नशिबानं. तर रुद्राचे नवीनच्या नवीन घडीसुद्धा मोडली नव्हते, असे टी शर्ट होते जे असे बंद गळ्याचे असतात ना, असे दुमडून घालतात तसे, त्याच्यामुळे त्याला असे बंद गळ्याचे कॉलरच्या ही लांब व्हायचे आवडतच नाही. टी शर्ट असू शर्ट असू काही पण एकदम रडवून आणि जबरदस्ती घालावं लागतं, त्याच्यामुळे त्यानं नवीनच्या नवीन ठेवलेले नाही म्हणायचं मला हे घालायचं नाही, खूप रडायचा. इस्त्री बिस्त्री केलेले एकदम नवीन होते, धुतले एखाद वेळ धुतला असेल नसेल माहीत नाही. आणि मग त्या दिवशी ते त्यांच्या मुलाला बघितलं आणि मलाच राहवलं नाही, माझं मनच नाही कळलं की राहू दे ही तशीच फेकून देऊ, त्याच्यापेक्षा म्हटलं त्या मुलानं घातली तर उलटं माझ्या रुद्राला तेवढंच पुण्य लागेल असं म्हणजे मला असं वाटलं बरं का. आता असं काही जण मोठेपणा म्हणतात की आपली कपडे दुसऱ्याला द्यायचं आणि त्यांना गरीब समजायचं, असं नाही आहे. त्या पोराची अवस्था बघूनच मी त्याला दिलं त्याची कपड्याचीही. आणि मेन म्हणजे मी दिलेले त्यातलाच एक ड्रेस त्याने खेळाच्या दिवशी घातलेला, म्हणजे मलाही छान वाटलं की बाबा नवीन होते, इस्त्री करूनच आम्ही तिकडनं आणले होते ना, त्याच्यामुळे नवीनच दिसत होते. काय एखाद्या वेळेस घातले असतील फक्त, जास्त नाही. मग ते मी देऊन टाकले, जास्त जुने होते ते नाही दिले, जास्त जुने होते ते आत्ता मी काढून साईडला ठेवले, म्हटलं वाकळाला वगैरे घाला. पण चांगले मीडियम. आता शहरात कसं असतं, एक दोनदा कपडे वापरले की झालं द्या टाकून, असं आपण करतो, पण इथं तसं नसतं, इथं ते भरपूर दिवस यूज होतात. तर आता झालं बॅगा बिगा भरून, आता थोड्या वेळाने निघायचंच आहे, स्वयंपाकाची वगैरे तयारी. पण ह्या वेळेस ना कसे गेले आणि कुठे गेले हे 15 दिवस काहीच कळलं नाही. नाहीतर प्रत्येक वेळा आम्हाला जायच्या आधी 4-5 दिवस इतकं बोर होतं की आम्ही दोघं पण एकमेकांना म्हणतो नाही किती दिवस झालं लय बोर होतोय बोर होतोय. पण ह्यावेळेस असं काही झालं नाही आणि ह्यावेळेस तसं काही एवढं वाटलं नाही, कारण कालचा दिवस वाटलं, काल इतकं म्हणजे नकोसा झाला होता कालचा दिवस, कारण सगळे रानात गेले होते आणि मुलं पण शाळेत गेली होती, त्याच्यामुळे रुद्रानं तर मला दिवसभर दमवून ठेवलं की पोरं कधी येणार घरी, पोरं कधी येणार. मग त्याला सांगता सांगता मलाच कसं तरी व्हायला लागलं, त्याच्यामुळे कालचा एक दिवस झालं. बाकी मग सगळा कार्यक्रम होता ना मागे पुढे मागे पुढे आईच्या तिकडं तिकडं, त्याच्यामुळे ह्या वेळेसचे 15 दिवस मस्त आणि छान गेले. तर चला आता आज निघूया आपापल्या घरी. चला तर झालं पाहुणचार काही म्हणा, इथं आलं ना की इथलं घर मलूदादाचं घर, तिकडचं घर अंजनीच्या आजीचं घर, आणि आपलं घर म्हटलं ना की तिकडचंच रेंटचं कसं नाही, आपलं घर म्हटलं की रेंटचंच लक्षात येतं सगळ्यात पहिलं. तर आता आज निघणार आहे, बघू आता किती वाजता निघतोय काय. आता पुढं रात्रीच निघेल, 10-9पर्यंत निघेल, कारण 10ची आमची ट्रॅव्हल्स असते.
बऱ्याच जण म्हणतात बरं का चुलीवरती स्वयंपाक, पण खरंच सांगते मला चुलीवर स्वयंपाक करायला आवडतो आणि चुलीवरचं स्वयंपाक खायला तर प्रचंड आवडतं. आता थोडासा धूर लागतो, पण आता काही गोष्टी सहन कराव्या लागतात, काही गोष्टी कॉम्प्रोमाइजसुद्धा कराव्या लागतात. तर आज मस्त अशी ना कांद्याची पात केली होती, म्हणजे आम्हाला न्यायसाठीच आणलेली होती, पण भरपूर आणलेली होती, तर म्हटलं इथं पण करूया. आणि बघा मस्त शिजली, छान लागत होती, एवढी टेस्टी ना, कारण चुलीवरचं जेवणाची ना चवच वेगळी काहीही म्हणा.
नीट नीट नीट, अरे नीट.
तसं होय.
आजीच्या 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 पाया पड, चल.
आल्या का पाय झोपून पड की झोपून तसं होय.
ए जवळ या, धर धर.
आमची देवा
पादी
थांब गंध.
पादी पादी आजीला,
तर काजल.
बाबाला बाबाला दे.
बाबा नहीं दे.
नाही
दे दे, असू दे असू दे असू दे. मग बाबा पैसे नाही द्यायचं मग.
मला दाबाला
आणि दे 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 दे. आणि जिंगूला जिंगूला दे की, जिंगी जा की पुढं, जा पागी पागी चल. आकाला आकाला आका राहिली, आका वर आहे, आका खाली ये,
काकाला
इकडे
खाली ये.
भैया छोड़े.
जा जा, आका आका राहिली, आका राहिली, महाग आहे महाग आका.
लागल.
ए नग नग, आता थोड्यासाठी नग वरून.
हे कोण हे खाली उचल खाली कामाचा वाला
हां हां हां.
आता दाद मामा राहिला, दाद मामा काकी चौक तिकडे झोपल्या त्यांच्या तिकडे.
आता काकी राहिली, काकी कुठं आहे? जा काकीला काकीला पळ. दे पादी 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 चल.
अरे काय रे,
या कांदा, या कांदा.
ये की.
तुझा तुझ थांब. ह्या.
हा.
चला दाद्याला दाद्याला दाद्या राहिला घरात.
नहीं दादा मेरे को नहीं दे.
आणि मलजाला
नहीं वो काले का भी नहीं देता.
बरं ठीक आहे, चला आता चला.
आम्ही इथे येऊन पोचलो होतो माळशिरस चौकामध्ये. ट्रॅव्हल्सचीच वाट बघत होतो, पण ती पंक्चरच झाली, त्याच्यामुळे आता बराच वेळ उभा राहावं लागणार होतं. आणि सगळं बघा 10, 10:15 वाजून गेले तरी अजून ना बऱ्यापैकी दुकानं सगळी उघडीच होती. आणि या चौकातलं ना मसाला दूध म्हणजे इतकं प्रसिद्ध आहे ना, कधीही जा त्या दुधावरती एवढी गर्दी असते ना.
काय करतोय रे ऋतू? ए ऋतू काय करतोय? बाहेर बघतोय का? जायचं आता, चल उतर, जायचं नाही आपल्याला,
अजून टाइम आहे.
टाइम आहे अजून. मग काय बघतोयस तू, काय आहे बाहेर?
हाँ
काय आहे?
और देख लो, मैं देख लो के बाल.
बोरिवलीच्या रेल्वे स्टेशनवर पोहोचायला ना आम्हाला 7:10 झाले होते. 6:45ला एक एक्सप्रेस असते, पण ती गेलेली होती, पण ऑप्शन नव्हता. म्हटलं चला लोकलने, उभाच होती लोकल. 7:30ला निघते, त्याच्यामुळे अजून 20 मिनटं होती बाकी. तर त्या तिकीट काढत होते आणि बघा तिकीट वगैरे घेतलं आणि मग आम्ही निघालो. थोडंसं थांबावं लागलं कारण लगेच नाही हालत, थोडासा वेळ जातो. त्याच्यानंतर ठीक आहे म्हटलं लोकलने, पण जागा बसायला भरपूर असते, मोकळीच ट्रेन असते कारण इथूनच सुरुवात होते, म्हणजे इथून निघते ती, स्टार्ट होते इथून, त्याच्यामुळे ना पूर्ण मोकळे असते आणि बसायला जागा असतो. मग म्हटलं राहू दे ते 6:45ची एक्सप्रेस जाऊ दे, काय अर्धा पाऊण तास लवकर पोहोचेल एक्सप्रेसने, एवढंच काय ते होईल, पण ठीक आहे ना. बाहेरचं जे दृश्य आहे ना ते मस्त असं निहाळत आणि बघत जाऊया. आणि इकडचं वातावरण खरंच खूप जास्त म्हणजे ना हिरवळ आहे गावाकडच्यापेक्षा. लवकरच वसई रोड आलं. फक्त ही ट्रेन ना प्रत्येक स्टॉपवर थांबते, प्रत्येक स्टेशनवर थांबते, मग ती कितीही छोटा असू द्यात. आणि एवढी भूक लागली होती ना प्रचंड, केव्हा एकदा चहा येतोय ना ह्याचीच वाट बघत आम्ही बसलेलो होतो, कारण ना सकाळी सकाळी चहा पिल्याशिवाय तर सुरुवातच होत नाही. आणि खिडकीच्या साईडची सीट मिळाली होती, त्याच्यामुळे रुद्र तर प्रचंड खुश, कारण इकडचं ना बाहेरचं वातावरण खूप छान, डोंगर वगैरे सगळीकडे पाणी पाणी असं असतं ना, त्याच्यामुळे बघायलाही खूप मस्त वाटतं. आणि तोपर्यंत मस्त असा वाफाळता चहा आला. चहाची टेस्ट एवढी काही खास नव्हती, पण तो गरम होता, त्याच्यामुळे प्यायला खूप मज्जा आली खरं तर.
तर आता मी ना जस्ट वापीच्या रेल्वे स्टेशनवरती पोहोचलो आहे. बरोबर टायमिंगवर गाडी आली. ह्यावेळेस लोकलनेच आलो आहे, कारण 6:45ला एक्सप्रेस असते, पण एक्सप्रेसमध्ये उभाच राहून यावं लागतं दरवेळेस, त्यापेक्षा ते लोकल बरं आहे. 7:30ला असते लोकल, हळूहळू येते थोडंसं प्रत्येक स्टॉपवरती थांबत, पण बसायला भरपूर जागा असते, कारण दूरच्या ज्या लोकल असतात ना त्याच्यामध्ये एवढी लोकं नसतात, एक्सप्रेसमध्ये जास्त लोकं असतात इकडच्या वापीला येणाऱ्या वगैरे, त्याच्यामुळे आरामशीर आलो. आणि त्यात आज आम्हाला खिडकीच्या साईडची भेटली होती, त्याच्यामुळे रुद्र तर मस्त खेळायला, नाही तर त्याचं इतकं उलटा पलटा उकडा वाकडा तिकडा बसत असतो, त्याच्यामुळे मला अजिबात तो निवांत असा बसूच देत नाही. आणि त्यामुळेच तर आता गेले ते गाडी आणायला, आमची गाडी इथंच लावतो आम्ही, त्याच्यामुळे ती गाडी घेऊन येत आहे. तोपर्यंत आता इथं उभं राहायचं आणि मग आता जायचं घरी. तर थोडा उशीर होतो, जास्त उशीर नाही होत, 10:30 वाजले तर 11पर्यंत आम्ही आमच्या घरात पोहोचतोय, म्हणजे घरी जायला 11पर्यंत.